नमस्कार, आपण उभा आहोत बेटमोगरा, तालुका मुखेड. हा जो आपल्याला वर दिसतोय तर ते शिवलिंग बादशाह मठ, म्हणजे औरंगजेब जिथं राहिलाय. तर आपण हे का पाठीमागं माझ्या पाहताय, इथंच माळावर बादशाह राहिले आहेत, औरंगजेब बादशाह. औरंगजेब बादशाह म्हटल्यानंतर शिवराय कसे नाहीत? ही बाजूला वाहते ती मन्याड नदी. तर मन्याड नदीनंतर माझ्या पाठीमाग वाहत तर तिथे एक बेट आहे आणि त्या बेटाचं नाव आहे छत्रपती. म्हणजे हे खरंच अनटोल्ड स्टोरी म्हणून आपण गाळीव इतिहासी म्हणतो ना आम्ही, तर महंतांनी इथं मला सांगितलं की याला छत्रपती बेट म्हणतात. या परिसरामध्ये अगदी सर्वजण म्हणजे त्या असणाऱ्या बेटाला छत्रपती बेट म्हणतात. तिथं शिवलिंगाची एक मूर्ती सुद्धा आहे. म्हणजे एका बाजूला जर आपण पाहिलं की औरंगजेब बादशाह, औरंगजेब बादशाहचं तिथं तुम्हाला ठाणं दिसतंय, वरच्या बाजूला चांद नाल आहे आणि समोरच मन्याड नदीच्या बाजूला शिवलिंग आहे आणि तिथं नाव दिले छत्रपती. खरंच आघाड अशा प्रकारचा इतिहास आहे. आपण उभा आहोत बेटमोगरा.